वसुंधरा शक्ती न्यूज आपले हक्काचे न्यूज चॅनल नमस्कार मी सुप्रिया तोडकर वसुंधरा शक्ती न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत पाहूया ठळक बातम्या तारदाळ मध्ये पाणी बाणी काळात उपसरपंच प्रवीण पाटील यांचा पुढाकार तारदाळ खोतवाडी गावचा पाणी पुरवठा तांत्रिक कारणामुळे गेली दहा ते बारा दिवस बंद अवस्थेत होता त्यामुळे महिला वर्गांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत होती समाजाप्रती असणारी तळमळ डोळ्यासमोर ठेवून विद्यमान उपसरपंच प्रवीण पाटील यांनी गावभागसह वाढीव भागात स्वतः पाठपुरावा करत टँकरने पाणी पुरवठा करून सामाजिक बांधिलकी जपली आहे तसेच सरपंच पल्लवी पवार व रणजित पवार यांनी या कामी सहकार्य केल्यामुळे तीसहून अधिक पाण्याचे टँकर नागरिकांना देण्यास यशस्वी झाल्याचे उपसरपंच यांनी सांगितले त्यांच्या या पाठपुराव्याने महिला वर्गातून समाधान व्यक्त होत आहे तारदाळसह खोतवाडीत पाणीबाणी सदृश परिस्थिती निर्माण झाली होती गेली दहा दिवस महिलांनी पाण्यासाठी टाहो फोडला होता दोन्ही गावातील आणि कुपनलिका बंद अवस्थेत आहेत त्यामुळे भारत निर्माण योजनेच्या पाणीपुरवठ्यावरच दोन्ही गावांना अवलंबून राहावे लागत होते या पाणीबाणीच्या काळात प्रभागातील महिलांना पाण्यासाठी वणवण करावी लागू नये यासाठी तारदाळ ग्रामपंचायत व विद्यमान उपसरपंच प्रवीण पाटील यांनी स्वतः प्रभागात हजर राहून महिलांच्या समस्या जाणून घेत स्वखर्चातून ग्रामपंचायतीच्या माध्यमातून लागेल तिथे टँकरने पाणीपुरवठा करण्यास सुरुवात केली त्यामुळे काही अंशी महिलांना आधार मिळाला तसेच उपसरपंच प्रवीण पाटील यांनी शिवशक्ती गणेश मंडळाच्या माध्यमातूनही अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत तसेच पाणीबाणीच्या काळात हिरिरीने भाग घेत निस्वार्थीपणे काम केल्याबद्दल त्यांचे तारदार खोतवाडी व वा परिसरातून कौतुक होत आहे न्यूज सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेलायक